मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजुल त्यांना खबर मिळते की इकडे वाळू तस्कर होत आहे. त्यामुळं आता मंजू ते सगळे हवालदारांना घेऊन जायला निघते. तर इकडं जो पप्प्या आहे तो पप्प्या तिथे त्या काही गुंडांना तिथं दाबून ठेवतो. म्हणतो की काय रे, माझं तू हे करशील का? माझा हृदय चोरायचं पण माझा धंदा नाही चोरायचा. माझा धंदा चोरण्याचा तू प्रयत्न केला आहे का? अरे तू कधी परत प्रयत्न केला नाही पाहिजे हा. आणि तुला आधीच सांगतोय, हे बघ, हा माझं काम आहे, माझं काम कधीच चोरायचं नाही. तुला जे चोरायचं ना, माझ्या केसाची स्टाईल चोर, हृदय चोर, दुसरं काही चोर, पण माझा धंदा चोरू नकोस असं म्हणतो आणि त्यांना मारतो. तेवढं तिथे आता लगेच मंजूसेनची गाडी येते. तर लहान लहान पोरं वरती असतात, तर ते मोठ्याने ओरडतात की पप्पा दादा, पप्पा दादा, पोलिसांची गाडी आली. पप्पा म्हणतो मला काय पोलीस खात नाही, मी काय पोलिसांना घाबरत नाही, येऊ द्या किती पोलीस यायचे ते असं म्हणतो. तेवढं ते मंजू उतरते आणि पप्प्याच्या कमरात लात मारते आणि पप्प्या पुढं पडतो. म्हणतो की अगं मंजू तू आणि मला मारलेस का? का मारतस ग? आणि काय ग, तुझी ट्रान्सफर इथे झाली काय? भावाला भेटायला आली काय? तर बाकीचे पोरं पळायला लागते. तर पप्प्या म्हणतो की पळू नका, बहीण आहे ती आपलीवाली. तर आता लगेच मंजू म्हणते की तुला भेटायला नाही, तुला अटक करायला आले. काय करतोस रे हे तू? हां, काय वाळू तस्कर करतोय, काय करतोय, तुला पडतंय का हे? हे काय करतोय तुला समजतंय का? अजिबात इथून पुढे मला काही सांगायचं नाही. चल तू अजिबात माझी बहीण बीन नाही आहे मी तुझी, आणि मला ताई बी काही म्हणू नकोस. तर लगेच ते पोरं पळायला लागतात. तर पप्पा म्हणतो की नाही नाही दीदी, चाष्टा करते ना तू मंजू दिदी. तर मंजू म्हणते की चाष्टा बिष्टा काही नाही आहे, तुला काही चाष्टा वाटते काही? तुला मी आता सोडणार नाही असं म्हणते. आणि मंजू त्या असं पप्प्याला गाडीत बसवते, त्या पोरांना घेऊन पोलीस स्टेशनला यायला निघते. तर आता इकडं पोलीस स्टेशनला घेऊन येते. तर आता इकडं जो सत्या आहे तो तिथे पप्पांना सांगत असतो सगळं घडलेलं. तेवढं तिथे एक पोरगं पळत येतं आणि म्हणतो की सत्या दादा, अरे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, तुला माहिती आहे का, आपल्या पप्प्याला अटक झाली आहे. तर आता तो म्हणतो पप्प्याला अटक, लगेच तो हसायला लागतो मोठ्याने. तर आता लगेच चित्रकार म्हणतात अरे पप्प्याला अटक झाली आहे तर काय झालं मग? ते दोघं पण हसायला लागतात. तर तो म्हणतो की आपल्या वाघमारे मॅडमने केलं. तर आता लगेच म्हणतो की इन्स्पेक्टर मॅडमने केलं. तर सत्या म्हणतो इथून पुढे तसं नाही म्हणायचं, इन्स्पेक्टर मंजिरी वाघमारे मॅडम म्हणायचं, समजलं का, असं म्हणतो. आणि सत्या पण तिकडे जायला निघतो. तर इकडं बलमा येतो. बलमा म्हणतो की पप्प्या काय आहेस हे आणि काय रे काय केलंस तू? तर आता लगेच जी मंजू आहे ती म्हणते की बाजूला हो सगळ्यांनी. तर आता लगेच ती म्हणते की भारती मावशी टाका यांना जेलमध्ये. तर आता लगेच तो म्हणतो की मला असं जेलमध्ये नाही टाकू शकत हा मंजू तू मला काय जेलमध्ये टाकते, नको टाकू मला जेलमध्ये असं म्हणतो. तर आता लगेच मंजू म्हणते की बघ पप्प्या, तुला शिक्षा तर भोगावीच लागणार आहे, तू काही कर तिकडं, पण तुला आता शिक्षा भोगावी लागेल. आणि काय रे तुला कुणी करायला लावलं होतं हे? आणि मला मंजूताई मंजू सोडून दे, चला टाका हवालदारांना, आधी खायला द्या. तर पप्पा म्हणतो मला खायला आणा. तर मंजू लगेच त्या तोंडात आणते आणि म्हणते की खायचं आहे तुला, होय चला आतमध्ये. आणि त्यांना जेलमध्ये टाकतात. तर तेवढ्या तिथे आता पप्प्या मला म्हणतो की काहीतरी कर तू, अरे काहीतरी कर ना, अरे काही कळतं की नाही, काहीतरी कर तू आणि लगेच आम्हाला सोड. तेवढं ते सत्य येतो, तो म्हणतो की आपला वाघ आला, आता काही घाबरायचं कारण नाही असं म्हणतो. आणि आता लगेच सत्य जे आला म्हटल्यावरती लगेच म्हणतो आता मी सोडणार. तर मंजू आतमध्ये असते ऑफिसमध्ये. तर आता लगेच तो म्हणतो भारती मावशी काय झालं? भारती मावशी पप्प्याला सोडा तुम्ही, मी एवढं बोलायला आलं आहे तुमच्यासोबत. तर आता लगेच भारती मावशी म्हणतात की नाही नाही, अरे आम्ही असं नाही सोडू शकत. तर तो म्हणतो की एवढंच करा आमच्यासाठी फक्त. तर आता लगेच एवढं ते मंजू येते आणि म्हणते की का नाही करायचं पप्प्याला काय अटक, तर नाही सोडणार आम्ही, तुला माहिती आहे त्याने काय केलं आहे. तर आता लगेच तो सत्या म्हणतो की तुम्हाला नाही माहिती, काही त्याची चूक नसताना तुम्ही त्याला शिक्षा देताय, अहो तो चांगला आहे पप्प्या, त्याला काही शिक्षा वगैरे देऊ नका तुम्ही, असं म्हणतो. तर आता लगेच तो म्हणतो की काय चांगलं आहे. मंजू म्हणते की काय करतोय तुला माहिती का ते, आणि मग कुणाला शिक्षा द्यायची रे असं म्हणते. तेवढ्यात मंजूला ते पाल दिसते आणि मंजू लगेच सत्याला धरते. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे मॅडम, सगळेजण त्यांच्याकडे बघायला लागतात. तर आता लगेच मंजू बाजूला होते आणि म्हणते की हे बघ, तू कायद्याचं रक्षक आहेस ना, भक्षक नाही ना, मग कशाला कायद्याने वागायचं. तर सत्या म्हणतो ठीक आहे बलमा, आपलं वकील शोध चल, आपण आता यांना कायद्याने दाखवू वाघमारे मॅडमला कायदा कसा असतो ते, असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.